नमस्कार मंडळी, विड्याचं पान म्हटलं की डोळ्यासमोर येतं चॉकलेट पान, गुलकंद पान, मसाला पान असे एक ना अनेक विड्याच्या पानाचे प्रकार आहेत. पण आज आपण ना या सगळ्यांपेक्षा वेगळा, हटके, खमंग, तितकाच कुरकुरीत असा विड्याच्या पानांचा पदार्थ बनवतोय. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी दहा ते बारा नागवेलीची पानं घेतलेली आहेत, म्हणजेच विड्याची पानं घेतलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी ताजी ताजी पानं आहेत. तर सर्वात अगोदर हे पानं ना आपण स्वच्छ धुवून घेऊया. यामध्ये घालूया भरपूर असं पाणी. त्यानंतर थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर ही पानं ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पानं दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलंय. त्याचा देठ आपण अगोदर काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याचा देठ आपल्याला काढायचा आहे. आता अशाच पद्धतीने सगळ्या पानाचा देठ आपण काढून टाकूया. तर इथे आपल्या सगळ्या पानाचा देठ काढून झाल्यानंतर ही पानं आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालूया. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचंय, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालून याचं आपल्याला वाटण तयार करायचंय. तर इथे आपलं मस्त असं वाटण बनवून तयार झालेलं आहे. हे देखील मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतेय. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचंय. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा ओवा, एक चमचा तीळ घालूया, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना थोडं थोडंसं पाणी घालूया आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घेऊया. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी तयार करून घेतलंय. आता हे थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक विड्याचं पान घेतलंय. आता हे पान ना आपल्याला पोलपाटावरती असं उलटं करून ठेवायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आता यावर ना आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने हे मिश्रण यावर आपल्याला लावून घ्यायचंय. सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावायचंय. तर पहिल्या पानाला मिश्रण लावून झाल्यानंतर इथं मी ना दुसरं पान घेतलेलं आहे, ते आपल्याला असं विरुद्ध दिशेला ठेवायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आता यावर देखील आपण मिश्रण लावून घेऊया. दुसऱ्या पानाला मिश्रण लावून झाल्यानंतर तिसरं पान आपल्याला असं कडेला ठेवायचंय. हे बघा, आता यावर देखील आपण मिश्रण लावून घेऊया. तिसऱ्या पानाला मिश्रण लावून झाल्यानंतर चौथं पान आपल्याला या कडेला ठेवायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आता यावर देखील आपण मिश्रण लावून घेऊया. चौथ्या पानाला मिश्रण लावून झाल्यानंतर याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा अशी टाईट गुंडाळी करायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या करून घेऊया. तर इथे आपल्या दोनही गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यामध्ये ना अशा पद्धतीची रिंग ठेवून घेतेय. त्यानंतर इडलीची प्लेट यामध्ये ठेवतेय. तर इडलीच्या प्लेटला मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण गुंडाळ्या ठेवून घेऊया.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या पंधरा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय गुंडाळ्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. याच्या आपण वड्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याच्या वड्या आपण कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशा वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या वड्यांना तुम्ही फोडणी देऊन घेऊ शकता किंवा तळून खाऊ शकता किंवा अशाच खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता ह्या वड्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तेल घालूया. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर कट केलेल्या वड्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं ह्या वड्या आपल्याला मस्त अशा खमंग खरपूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या. तर ह्या वड्या आम्ही दोन ते तीन मिनिटं मस्त अशा खमंग खरपूस परतून घेतलेल्या आहेत. तर विड्याच्या पानाच्या वड्या म्हणून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.